नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे आणि विनंती करतो आहे सगळ्यांना, जे नवीन आले त्यांनी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण सगळ्या माहिती ज्या आहेत त्या आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत सुद्धा जाईल आणि त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आता शेतकरी मित्रांनो, आपण यापूर्वी एक व्हिडिओ तयार केलेला होता, त्यात सांगितलं होतं शेण आणि केळी पासून कशी स्लरी तयार करायची, जेणेकरून फळाला चमक येईल, फळाचे वजन वाढेल, फळाची टेस्ट वाढेल, फळाची क्वालिटी चांगली येईल. तर त्यासाठी आपण मॅन्युअली सांगितलेलं होतं. तर बरेच शेतकरी मित्रांचं म्हणणं हे होतं की तुम्ही ती स्लरी तयार कराल तेव्हा आम्हाला तो व्हिडिओ करून दाखवा, म्हणून आज आम्ही स्लरी तयार करतोय म्हणून तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतोय. आणि मॅन्युअली सांगण्याचं कारण हेच होतं, काही शेतकरी मित्रांचं म्हणणं हे होतं की तुम्ही बनवून दाखवता त्यात आमचा वेळ वाया जातो, बराच लांब व्हिडिओ होतो, म्हणून त्यांना जर लांब व्हिडिओ वाटत त्यांची मी क्षमा मागतो. आणि आज व्हिडिओ तयार करतो आहे की स्लरी तयार करतो आहे ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचा 1 एकरासाठी आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणून पहिले आधी क्लिअर करून देतो मी की हे जे आपण तयार करून आलो हे 1 एकरासाठी आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर याला फवारणी करायची नाही, याची तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता, दांडानी पाणी देता त्यांनी सुद्धा तुम्ही देऊ शकता, पटपाणी वगैरे द्या त्यांनी तुम्ही सुद्धा देऊ शकता, किंवा ड्रिंचिंग सुद्धा याची करू शकता. बरेच शेतकरी मित्र विचारतात की फवारणी करायची आहे का, याची फवारणी अजिबात करायची नाही आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता आपण 5 किलो शेण घेतलेलं आहे आणि 5 लिटर आपण गोमूत्र घेतलेलं आहे. हे फळाच्या अवस्थेत आपल्याला जेव्हा वापरायचं आहे तेव्हा आपल्याला 5 किलो शेण आणि 5 किलो गोमूत्र घ्यायचं आहे. आणि फुलाच्या अवस्थेत आपल्याला जर वापरायचं आहे तर एकरी आपल्याला 2 किलो शेण आणि 2 किलो गोमूत्र घ्यायचं आहे. बाकीचे सगळे जे मिश्रण आपण याच्यात टाकू त्याचं प्रमाण अगदी तेच राहील. म्हणून सगळ्यात आधी हे क्लिअर करून दिलं आहे की आता मी फळाच्या अवस्थेत आपल्या झाडांना वापरणार आहे आणि कुठल्या सुद्धा तुम्ही पिकावर याला वापरू शकता, असं कुठलंच पीक नाही की तुम्ही वापरू शकत नाही. कपाशी झाली, मिरची झाली, वांगी, टमाटे, त्याच्यानंतर द्राक्ष, लिंबू, संत्रा, मोसंबी, त्याच्यानंतर आपलं डाळिंब, काजू, अजून फणस वगैरे जे झाडं असतील आपल्याकडे, आंबा, याच्या सगळ्यासाठी आपण हे वापरू शकतो. आता आपण 5 किलो शेण घेतला आहे. 5 किलो शेण घेतल्यावर आपण काय करायचं यात, हे बघा 5 लिटर आम्ही गोमूत्र घेतलेला आहे. यात 5 लिटर गोमूत्र मिसळून घ्यायचं आहे. थोडं थोडं मिसळा. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही काठीच्या साहाय्याने सुद्धा याला मिसळू शकता, किंवा आपण शेतकरी असल्यामुळे, मी तर शेतकरी आहे त्याच्यामुळे मी हातानेच मिसळतो. जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल हाताने मिसळायचा, तुम्ही काठीच्या साहाय्याने सुद्धा वापरू शकता. हे चांगलं मिक्स करून आपल्याला याची एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
आणि एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जे शेण घेतो हे अगदी एकदम जुनं घेऊ नका, 2-4 दिवस 5 दिवस जुनं असलं तर चालेल, हरकत नाही. आणि परत तेच सांगतो की फुलाच्या अवस्थेत जर आपल्याला वापरायचं आहे हा कोणत्याही पिकावर तर आपल्याला 2 किलो शेण आणि 2 किलो गोमूत्र घ्यायचं, 2 लिटर गोमूत्र घ्यायचं आहे. आणि फळांच्या अवस्थेत जर वापरायचं आहे आपल्याला तर 5 किलो शेण आणि 5 लिटर गोमूत्र वापरायचं आहे एका एकरासाठी. आणि बनेपर्यंत गावरानी गाईचं जर शेण तुम्हाला मिळत असेल, गावरानी गाईचं शेण, गावरानी गाईचं गोमूत्र तर अतिउत्तम. नाहीच मिळालं तर तुम्ही म्हशीचं किंवा इतर दुसऱ्या गाईचं वगैरे वापरू शकता. बरेच शेतकरी मित्रांचं म्हणणं असते की गिरगाईचं चालते का? गिरगाय हे आपली देशी गायच आहे, भारतातलीच गाय आहे आपल्या, त्याच्यामुळे गिरगाईचं नक्की चालते. आणि गोमूत्र कितीही जुनं असलं तरी वापरायला हरकत नाही आहे. हे बघा, याची आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे याच्यात 1 डझन केळी, 1 डझन किंवा 1 किलो आपल्याला केळी घ्यायची. तर केळी जितकी जास्ती पिकलेली असेल तितकी चांगली. आम्ही आधीच केळी सोलून घेतलेली आहे जेणेकरून व्हिडिओत वेळ वाया जाऊ नये त्याच्यामुळे. आता तुम्हाला मी दाखवू शकतो केळी, ही बघा इतकी अशी पिकलेली आम्ही केळी घेतलेली आहे. जितकी पिकलेली असेल तितके घ्या, म्हणजे स्वस्तही मिळेल तुम्हाला. आणि या केळीला चांगलं असं कुचकरून घ्यायचं आहे. बघा असं छान कुचकरून घ्यायचं, दाखवा थोडं जवळून. असं केळीला छान कुचकरून घ्यायचं. जितकी पिकलेली केळी मिळत असेल तुम्हाला ती स्वस्तही मिळेल तुम्हाला. तुम्हाला तुमच्याकडे जर केळीची बाग असेल तर हरकतच नाही, पण केळीची बाग जर ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना विकत आणायची आहे तर अगदी पिकलेली केळी घेतली म्हणजे जी वाया गेलेली केळी असते ते विकणाऱ्यांजवळ ती आपल्याला स्वस्तही मिळेल. ही छान अशी आपण कुस्करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण याच्यात मिसळून घेऊ.
आता केळीत आपल्याला केळीचा एवढा फायदा का केळीत आणि जितकी जास्त पिकलेली केळी असली तिच्यात केळीत पोटॅशचं प्रमाण जास्ती असते. तसंही केळी ही पोटॅशचं रिच सोर्स आहे आणि जितकी जास्ती पिकलेली असली तितकं पोटॅशचं प्रमाण आपल्याला जास्ती मिळते. आता यानंतर आपल्याला हे जे आपण तयार केलेलं आहे मिश्रण हे आपल्याला 200 लिटर पाण्याच्या ड्रमात आपल्याला मिसळायचं आहे. तर आपण आता दाखवा, 200 लिटर पाण्याच्या ड्रम मध्ये मिसळ. आता पाऊण ड्रम आम्ही ड्रम पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून मिसळताना अंगावर उडलं नाही पाहिजे त्यासाठी. त्यानंतर आपल्याला छान एका काठीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. काठी असणं आपल्याला आवश्यक आहे, व्यवस्थित याला हलवून घ्यायचं. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आम्ही गुळ घेतलेला आहे, जो नेहमी तुम्हाला मी सांगतो की अगदी जुना गुळ आपल्याला घ्यायचा आहे, जो काळा एकदम हलक्या दर्जाचा गुळ येतो. त्या 1 किलो गुळाचा आम्ही पाणी करून घेतला आहे, तर 1 किलो गुळाचं पाणी आम्ही याच्यात घालतोय. परत एक वेळ हलवून घेऊया. त्यानंतर आपण घेतलेला आहे ताक, 1 लिटर ताक घेतलेला आहे. कुठलंही ताक चालते तुम्हाला, गावरानी गायचं असेल तर खूप छान, नसेल तर म्हशीचं गाईचं दुसऱ्या कुठलंही ताक चालते. बरेच शेतकरी मित्र विचारतात म्हणून तुम्हाला सांगतोय, कुठल्याही गाईचं चालते. आता ताक नसेल तर तुम्ही दही सुद्धा वापरू शकता. आता यानंतर काय करायचं, जसं आपण केळी सोलली होती त्याचे जे सालं असतात ते फेकायचे नाही आहे. बघा आम्ही सालं सुद्धा याचे जमा करून ठेवलेले आहे, हे सालं सुद्धा याच्यात टाकून द्यायचे, कारण सालात सुद्धा पोटॅशचं भरपूर प्रमाण असतं. आता हे ठेवायचं कसं आपण, की हे जास्त 3 किंवा 4 दिवस तुम्ही याला ठेवा. महत्वाचं एकच आहे याच्यात की रोज दिवसातून 2 वेळा काठीच्या साहाय्याने हलवून घ्या. म्हणजे बघा कसं जवळपास असं 10 वेळा असं हलवा, डावीकडे आणि 10 वेळा उजवीकडे हलवा. असं दिवसातून 2 वेळा ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. 3 ते 4 दिवसात आपली स्लरी तयार होऊन जाईल बिलकुल शेतात आपल्याला पिकांना द्यायसाठी. आणि महत्त्वाचा मुद्दा की जास्तीत जास्त 8 दिवसाच्या आतमध्ये हे आपण तयार केल्यावर 8 दिवसाच्या आतमध्ये वापरून घ्या, कारण हे खराब होण्याचे याचे चान्सेस असतात. याच्यामुळे परत एकदा सांगतो, फळाचे आकार वाढणे, फळात चमक येणे, फळाची टेस्ट वाढवणे, फळाची क्वालिटी वाढवणे, उत्पादन वाढते, फ्लॉवरिंग भरपूर येतात, फळं भरपूर येतात त्यांनी. त्याच्यानंतर झाडाचे जे फळांची सेटिंग असते ही छान होते. एक वेळा वापरून बघा तुम्ही, नक्की छान रिझल्ट येतील. काय रिझल्ट आले आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्याकडेही काही अशा माहिती असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा तुम्ही कॉमेंटद्वारे. आम्ही आपले अनुभवसुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ड्रम स्वच्छ ठेवा, स्वच्छ पाण्यात बनवा. त्याच्यानंतर याला झाकून ठेवा. झाकून म्हणजे टाईट, एअर टाईट झाकायचं नाही आहे. एखादी ज्यूटचं जे आपलं गोणपट असतं किंवा पोतं असतं त्याने झाकून ठेवा, किंवा ड्रमचे झाकण उघडं करून ठेवा, जेणेकरून याची आपली गॅस निघत राहिली पाहिजे. 3 दिवस ठेवायचा आहे. 3 दिवसानंतर, 3 ते 4 दिवसानंतर तुम्हाला वापरायला तयार होते. 1 हप्त्याच्या आतमध्ये वापरा. आपल्याला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, का आपल्याला काय अनुभव आला, त्याच्यानंतर लाईक करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद.